नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. विधानसभा निवडणूक आता अंतिम टप्प्यात येते आहे. गेले पंधरा दिवस झाले महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या प्रचारसभा, वर्तमानपत्रातल्या जाहिराती, आरोप प्रत्यारोप यांना सगळं महाराष्ट्र गाजतोय. जो तो आपापल्या पद्धतीनं इतरावरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतोय. महायुतीतली मंडळी डबल इंजिनचं सरकारची कशी गरज आहे, जे केंद्रातलं सरकार आहे त्याच्या नीतीनुसार धोरणानुसार अंमलबजावणी करायची असेल तर राज्यातलं सरकार देखील त्याच ध्येय धोरणाशी सुसंगत असं असलं पाहिजे. आणि मग केंद्रातलं सरकार हे व्यापक राष्ट्रहित घेऊन कसं काम करतं हे मतदारांना समजावण्याचा प्रयत्न महायुतीकडनं केला जातो. तर महाविकास आघाडीवाले महाराष्ट्राची एकूण घडी नीट बसवायची असेल तर आमची महाविकास आघाडीच कशी आली पाहिजे आणि केंद्रातल्या सरकारला आम्ही लोकसभेत कसं रोखलं, त्यांचा जो एकूण चारशे पारचा नारा होता ते दोनशे चाळीसवर कसं आम्ही आणलं आणि आत्ताही त्यांना रोखायचं असेल, त्यांना शह द्यायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे असा ते दावा करतायत. मग महाविकास आघाडीची पंचसूत्री, मग ते जर एकवीसशे पंधराशे रुपये देणार असेल तर आम्ही तीन हजार देऊ, की ज्या योजनेवरती टीका केली जात होती तीच योजना आम्ही दामदुप्पट देऊ असा दावा महाविकास आघाडीचं सरकार करत आहे. एस टीत पन्नास टक्के सवलत महायुतीवाले देतात तर आम्ही शंभर टक्के सवलत देऊ असा दावा महाविकास आघाडीकडनं केला जातोय. कर्नाटक आणि तेलंगणा सरकारने जी घोषणा केली होती त्याची अंमलबजावणी कशी केली याच्या पानभर जाहिराती महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये ते सरकार खर्च करते. तर तिथल्या सरकारने केलेल्या घोषणांची अंमलबजावणीच केलेली नाही, लोकांची दिशाभूल केली आहे असं तिथल्या भाजपच्या मंडळींनी पत्रकार परिषद घेऊन सांगून टाकलं. मतदारांमध्ये बघा इतकं आत्ता जागरूकता एवढी वाढली आहे ना आणि ॲक्सेस पण वाढला आहे, आत्ता नवीन तंत्रज्ञान इतक्या वेगानं लोकांपर्यंत पोहोचतंय, याचा सर्व वापर दोन्ही बाजूने केला जातोय. आता शेतकऱ्यांचा हमी भाव हा विषय, एकूण शेतमालाला भाव मिळत नाही हा विषय एवढा चर्चेला जातो आहे महायुतीवाले म्हणतायत की आमचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, असं देवेंद्र फडणवीसने सांगितलं की सरसकट आम्ही कर्जमाफ करू. आम्ही ऑलरेडी वीज बिल माफच केलेलं आहे. शेतकरी हिताचे कसे निर्णय घेतलेले आहेत याचा दावा महायुतीवाले करतायत. तर महाविकासवाडी विकास आघाडीवाले काय सांगतायत, आमचं सरकार सत्तेवर आलं जीवनावश्यक पाच वस्तूंचे भाव स्थिर ठेवू, शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ करू, पंचवीस लाखापर्यंतचा आरोग्य विमा देऊ आणि आमचं सरकार आलं तर सगळ्या शेतमालाला हमीभाव देऊ. काय बघा घोषणा कशा केल्या जातात. आता कसं होतंय की एक फार छान म्हण आहे ग्रामीण भागामध्ये, बाबा मरेंगे बैल काटेंगे. म्हणजे काय अरे काही तुम्ही काही जेवण दिलं नाही अमुक वगैरे, तर त्यात ती म्हण अशी आहे की बाबा म्हणजे आमच्या घरातली जी एक मोठी व्यक्ती त्याच्या जेव्हा मरण पावेल तर त्याच्या दिवसाचं जे जेवण करायचं ना त्यावेळेला बैल कापू म्हणे. आता ते कधी होणार, काय होणार, मिळणार कधी, हाय जसं एक आमिष दाखवणं आहे ना, तसंच आमचं सरकार जर सत्तेवर आलं तर आम्ही सोयाबीनला सात हजार रुपयाचा भाव देऊ. यांनी काय सांगितलंय महायुतीवाल्यांनी, आम्ही सहा हजारापेक्षा अधिक भाव देऊ. आत्ता हा जो भाव मिळतो आहे हे भाव हे तर कमीच आहेत, स्वाभाविक आहे. पण यापूर्वी पाहिलंय ना, काँग्रेसचं सरकार पण पाहिलंय, काँग्रेसच्या सरकारने हमी भावाने किती खरेदी केली हो. आत्ता महायुती किंवा आत्ता केंद्रातलं मोदींचं जे सरकार आहे त्यांनी हरभऱ्यांचं विक्रमी पंचवीस टक्के उत्पादनाच्या पंचवीस टक्के हरभरा हा हमी भावाने खरेदी केला गेला. देशाच्या इतिहासात ते आत्तापर्यंत कधीच झालं नव्हतं. ठीक आहे, हे पुरेसं नाही आहे, हमीभाव मिळाले पाहिजेत, हे सगळं बरोबर आहे. पण काँग्रेसने तरी काय केलं होतं ना, त्यांना जेव्हा संधी होती तेव्हा नाही केलं. म्हणजे काँग्रेस पण करत नाही आणि भाजप पण करत नाही आहे. त्याच्यामुळं विश्वास ठेवायचा कोणावर हा प्रश्न असतोच. पण त्यातल्या त्यात निवडणुकीत कोणावर तरी विश्वास ठेवावा लागतो, कोणाला तरी मतं द्यावी लागतात. आणि <coughs> शेतकऱ्यांनी खरं म्हणजे आपल्या सदसद विवेक बुद्धीला जागरूक ठेवून मतदान केलं पाहिजे. मतदान कोणा कोणासाठी करायचं, कुठल्या बाजूने करायचं, प्रत्येक मतदार आता जागरूक आहे, त्यामुळे तो योग्य निर्णय घेईल. पण जे चाललंय आपल्याला कोण कसलं आमिष दाखवतंय, यापूर्वी कोणी आश्वासनं दिली, कोणी त्याची पूर्तता केली, कोण आश्वासनाची पूर्तता करू शकतं, त्यातल्या त्यात दगडापेक्षा वीट मऊ असं म्हटलं जातं ना, तर वीट कोण आहे आणि दगड कोण आहे हे तुम्ही ठरवा.
पक्ष कुठला निवडायचं तुम्ही ठरवा, उमेदवार कुठला निवडायचा तुम्ही ठरवा. एवढंच आहे, जातीपातीत अडकू नका. त्याच्या पलीकडचा विचार करायला पाहिजे. जाती भे पातीच्या भिंती भेदून आपण मतदान करायला हवं. एकदा जर अशा छोट्या स्वार्थात जर अडकलो तर मग त्यात आपलं दीर्घकाळासाठीचं नुकसान होणार आहे, याचं भान ठेवलं पाहिजे. कोणतं सरकार राज्याचं हित साधणार आहे, कोण घरात बसून काम करतं आणि कोण रस्त्यावर आहे, कोण तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो, कोण सतत तुमच्या संपर्कात राहतो आणि कोण हवेत वावरतो हे तपासा आणि तुमच्या अडीअडचणीला धावून येणाऱ्यांच्या पाठीशी उभे राहा. आता हे सगळ्याच मंडळींना कळतं, असं काही नाही आहे. आता इतकी जागरूकता वाढली आहे आणि आता पैसे कुठं मटण यात लोक अडकतील असं नाही. म्हणजे पैसे घेणं आणि ते काय खायचं ते तुम्ही खा, पण मतदान मात्र सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून करायला पाहिजे. आणि हे जर केलं तर नक्की आपल्या राज्याचं हित होईल, पर्यायानं देशाचं हित होईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.